नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद. कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टरमाइंड, 5 जणांना अटक. इनोव्हा कारसह 1 कोटी 11 लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची माहिती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. चलनातील 500, 200 रुपयांच्या हुबेहूब नोटा तयार करून त्या खपवण्यासाठी मिरजेत आलेल्या एकाला अटक करून सखोल चौकशीनंतर कोल्हापूर पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असणाऱ्या मास्टर माइंडसह कोल्हापूर जिल्ह्यातील चौघांसह मुंबईतील एक अशा 5 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून इनोव्हा कारसह 1 कोटी 11 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपस्थित होत्या. मास्टर माइंड पोलीस हवालदार इब्राम आदम इनामदार, वयवर्ष 44, राहणार विश्वकर्मा अपार्टमेंट, कसबा बावडा, जिल्हा कोल्हापूर यांच्यासह 5 जणांना अटक करण्यात आली आहे. सोलापूर कोल्हापूर एक्सप्रेस वेवर निलजी बामणी इथं एक जण नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना खबऱ्याद्वारे मिळाली. त्यांनी पथकसह छापा टाकून टोळीच्या मुसक्या आवळल्या. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पूनम पाटील, सचिन कुंभार, अभिजित पाटील, सर्जेराव पवार, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदन शिवे, बसवराज कुंदगोळ, राजेंद्र हरगे, अमोल तोडकर, चिनोद चव्हाण, विनायक झांबरे, संतोष डामसे, महेश गुरव, संदीप घोडे, विकास कांचडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, निवास माने, सुधीर खोंद्रे, सायबर पोलीस ठाणेकडील अभिजित पाटील, अजय पाटील यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.